नमस्कार मित्रांनो, MPSC UPSC Guru YouTube चॅनलवर पुन्हा एकदा तुमच्या मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महाराष्ट्र दुय्यम सेवा संयुक्त पूर्व परीक्षेची जाहिरात कालच आली आहे याविषयी डिटेलमध्ये माहिती सांगणार आहे. तुम्हाला जर जाहिरातीसंबंधी किंवा परीक्षेसंबंधी, त्याच्या अभ्यासासंबंधी, पुस्तकासंबंधी काही प्रश्न असतील तर नक्कीच मला कमेंट करून विचारा. तर महाराष्ट्र दुय्यम सेवा संयुक्त पूर्व परीक्षेची जाहिरात कालच आली आहे. ही जाहिरात एकूण 555 पदांसाठी आली आहे. ही परीक्षा PSI, STI आणि ASOसाठी एकत्रितरित्या घेतली जाते आणि म्हणजे या परीक्षेमध्ये एकूण 555 पदे आहेत. या परीक्षेमध्ये ASOचे एकूण 24 पदे आहेत. ASO हे सामान्य प्रशासन विभागामध्ये काम करतात. STIची एकूण 35 पदे आहेत. STIचे काम वित्त विभागाअंतर्गत येतं. तर PSI म्हणजे पोलीस उपनिरीक्षकचे एकूण 496 पदं आहेत. PSI हे गृह विभागाअंतर्गत काम करतात. मित्रांनो, PSI, STI, ASOची पूर्व परीक्षा ही कॉमन होते. तर मुख्य परीक्षेमध्ये एकूण 2 पेपर होतात, म्हणजे STI आणि ASOसाठी 2 टप्पे आहेत, पूर्व परीक्षा आणि मुख्य परीक्षा. तर PSIची परीक्षा ही एकूण 3 टप्प्यामध्ये होते, मुख्य परीक्षा, पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षा आणि मुलाखत. मुलाखतीसाठी एकूण 40 मार्क्स आहेत. मित्रांनो, व्हिडिओ पाहता पाहताच व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवरचा हा व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत आहात तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर नक्कीच तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. पहिल्यांदा मी तुम्हाला ॲडव्हर्टाईजचा analysis करते आणि त्यानंतर तुमचे प्रश्न घेते. तिन्ही पदांसाठी पूर्व परीक्षा मी आता सांगितलं की कॉमन होते आणि या परीक्षेचा फॉर्म तुम्हाला महाऑनलाईन या अकाउंटवरून भरायचा आहे. महाऑनलाईनवरती सर्वात प्रथम तुम्हाला अकाउंट क्रिएट करावं लागेल. मी लवकरच या परीक्षेचा फॉर्म भरण्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स लागतात याचा व्हिडिओ आणि बुक लिस्टचा व्हिडिओ, सिलेबसचा व्हिडिओ मी लवकरात लवकर अपलोड करणार आहे. तुम्ही व्हिडिओ पाहता पाहता व्हिडिओला लाईक नक्की करा आणि जे विद्यार्थी पहिल्यांदा PSI, STI आणि ASOची परीक्षा देणार आहेत त्यांना आपलं चॅनल शेअर करा आणि त्यांनासुद्धा सबस्क्राईब करायला सांगा. या परीक्षेची पूर्व परीक्षा PSIची तिन्ही पदांसाठी जी मुख्य परीक्षा घेतली जाते त्यातील पेपर 1 हा कॉमन होतो, म्हणजे PSI, STI, ASOसाठी तुम्हाला एकच पेपर द्यायचा आहे. त्याची परीक्षा त्याची परीक्षा 28 जुलैला होणार आहे, जी कॉमन घेतली जाते पेपर 1. PSI मुख्य परीक्षा ही 4 ऑगस्टला होणार आहे. STI मुख्य परीक्षा ही 11 ऑगस्टला होणार आहे. तर ASO मुख्य परीक्षा ही 25 ऑगस्टला होणार आहे. मित्रांनो, आतापासून आणि ही पूर्व परीक्षा 24 मार्चला होणार आहे. परीक्षेची फॉर्म भरण्याची शेवटची तारीख 29 जानेवारी आहे, म्हणजे आजपासून तुम्हाला 28 दिवस आहेत. जर तुम्ही नवीन आहात तरीसुद्धा तुम्ही महाऑनलाईनवरती अकाउंट क्रिएट करून तुम्ही परीक्षेचा फॉर्म भरू शकता. त्यामुळे फ्रेशर विद्यार्थ्यांनी असं बिलकुल टेन्शन घेऊ नका. आणि तुम्हाला जर फॉर्म भरायचा असेल तर तुम्ही लवकरात लवकर फॉर्म भरा, लवकरात लवकर अकाउंट क्रिएट करा आणि त्यानंतर फॉर्म भरा. तुम्हाला परीक्षेसंबंधी, फॉर्म भरण्यासंबंधी आणि बुक लिस्ट, सिलेबस या सर्व बेसिक गोष्टीचे व्हिडिओ मी लवकरच अपलोड करेल. मी राज्यसेवा पूर्व परीक्षेचा फॉर्म भरत असताना बऱ्याच विद्यार्थ्यांना फॉर्म भरताना अडचणी आल्या आणि ज्या विद्यार्थ्यांना त्यांच्या काही छोट्याशा चुकीमुळे राज्यसेवेचा फॉर्म भरता आला नाही आणि त्यांना उशीर झाला. उशीर झाल्यामुळे कसं त्यांना एकदम फॉर्म कोणाकोणाचा भरला गेला नाही, कारण की सर्व्हर डाऊन होतं. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही उशीर करू नका, तुम्ही लवकरात लवकर परीक्षेचा फॉर्म भरा. फॉर्म कसा भरायचा याचा डेमोचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी लवकरच अपलोड करेन. आणि त्यानंतर तुम्हाला जर आता काही अभ्यासासंबंधी किंवा बुकलिस्ट संबंधी किंवा अजून कुठले काही प्रश्न विचारायचे असतील तर ते तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. आता आपण प्रश्न पाहू. तुम्ही तुमचे प्रश्न मला विचारू शकता. डिम्पल यांचं आधार कार्ड संबंधी प्रश्न आहे. जर तुमचं आधार कार्ड तुमचं म्हणजे महाऑनलाईनवरचं नाव आणि आधार कार्डचं नाव तुमचं वेगळं असेल तर पहिल्यांदा आधार कार्ड अपडेट करून घ्या. याविषयी मी एक व्हिडिओ बनवला आहे, त्याचं काम सुरू आहे, मी लवकरच तो अपलोड करेन. की राज्यसेवेचा फॉर्म भरत असताना बऱ्याच विद्यार्थ्यांना आधार कार्डमध्ये प्रॉब्लेम झाल्यामुळे त्यांना फॉर्म भरता आला नाही. तर मित्रांनो, तुम्ही सर्वात पहिल्यांदा आधार कार्ड अपडेट करा आणि त्यानंतर महाऑनलाईनचं अकाउंट अपडेट करून घ्या. तुमची बर्थ डेट चुकीची झाली असेल, तुमचं नाव, तुमचं जेंडर किंवा तुमचं दुसरी कुठली माहिती चुकीची झाली असेल तर ती पहिल्यांदा अपडेट करा, कारण की आधार कार्ड असणं तुमच्याकडे खूप महत्त्वाचं आहे. आणि समजा तुमच्याकडे आधार कार्डच नाही आहे आणि तुम्हाला फॉर्म भरायचा आहे तर तुम्हाला आयोगाला तसं फोन करून किंवा स्वतः जाऊन आयोगाला तशी माहिती द्यावी लागते की तुमच्याकडे आधार कार्ड नाही आहे आणि त्याऐवजी तुम्ही कोणतं आयडेंटिटी कार्ड वापरणार आहात ते तुम्हाला स्वतःहून सांगावं लागतं. आयोगाचं ऑफिस हे माझगाव मुंबईला आहे. मित्रांनो, जवळपास 113 विद्यार्थी ऑनलाईन आहेत आणि 12 विद्यार्थ्यांनी व्हिडिओला लाईक केलं आहे. तर तुम्ही जास्तीत जास्त मुलांनी व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही नवीन आहात तर चॅनलला नक्की शेअर करा.
तुम्हाला जर PSI, STI, ASOच्या स्टडी प्लॅनचा व्हिडिओसुद्धा माझ्या चॅनलवरती आहे. मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की कमी वेळामध्ये तुम्ही अभ्यास करून कशी परीक्षा पास होऊ शकता आणि कोणकोणत्या छोट्या छोट्या ट्रिक्स तुम्हाला फॉलो करायला पाहिजे, अभ्यास कसा करायला पाहिजे, कोणती पुस्तके वाचायला पाहिजे ज्याचा उपयोग तुम्हाला कमी वेळामध्ये तुमचा रिझल्ट आणू देईल. या सर्व महत्त्वाच्या गोष्टींची मी माहिती सांगितली आहे. अधिक माहितीसाठी तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. सचिन म्हणतायत की PSI book list, PSIच्या बुक लिस्टचा म्हणजे या परीक्षेच्या बुक लिस्टचा व्हिडिओ मी लवकरच अपलोड करेल. सोनिका म्हणतायत की STIच्या जागा वाढतील का? तर सध्या तशी मला काही कल्पना नाही आहे की STIच्या जागा वाढतील का. नेहिका धोटे म्हणतात, हा प्रश्न सगळ्यांना पडतो की आमच्या कॅटेगरीसाठी खूप कमी जागा आहेत. मित्रांनो, तुम्हाला स्वतःसाठी तर एकच जागा पाहिजे ना, 100 जागा तर तुम्हाला लागणार नाही. तुमच्या स्वतःसाठी फक्त एकच जागा हवी आहे. त्यामुळे एक म्हणजे तुमच्या कास्टसाठी, तुम्हाला जे पाहिजे त्या पदासाठी फक्त एक जागा असेल तरीसुद्धा तुम्ही निराश होऊ नका. त्याचा तुम्हाला किती चांगल्या प्रकारे अभ्यास करता येईल याचा विचार करा. जागा कमी आहे त्याचं टेन्शन घेऊ नका, कारण त्याचा परिणाम तुमच्या अभ्यासावर होतो. पुढचा प्रश्न, राजू म्हणतात की त्यांच्या NTB च्या एकही जागा नाही आहे तर फॉर्म कसा भरायचा? तर ज्यांच्या कॅटेगरीसाठी फॉर्म नाही आहे त्यांनी ओपन कॅटेगरीमधून फॉर्म भरावा. आणि शीतल म्हणतात की एक जागा असेल तर तुमच्याकडे एकच म्हणजे तुमच्यासाठी एक जागा असेल तर काही प्रॉब्लेम नाही ना, तुम्हाला तर एकच जागा पाहिजे, त्यामुळे तुम्ही परीक्षेचा फॉर्म भरा. आणि तुम्हाला काही प्रश्न असतील तर नक्कीच मला कमेंट करून विचारा. कासिम शेख म्हणतात की तुम्ही सेल्फ स्टडी करू शकतो का? तर तुम्ही हो, सेल्फ स्टडी करू शकता, कारण की म्हणजे मी माझ्या चॅनलवरती सांगितलं आहेच की तुम्ही कोणत्या छोट्या छोट्या गोष्टी फॉलो करायला पाहिजे ज्याचा उपयोग तुम्हाला अभ्यास करताना होईल. आणि त्यानंतर क्लास न करता अभ्यास कसा करायचा. आणि बऱ्याच विद्यार्थ्यांना असं वाटतं की अधिकारी होण्यासाठी तुम्हाला क्लास लावणं कंपल्सरी आहे. तर मित्रांनो तसं नाही आहे. अधिकारी होण्यासाठी क्लास लावणं कंपल्सरी नसून तुम्ही मन लावून अभ्यास करणं महत्त्वाचं आहे. स्पोर्ट्स कोट्याविषयी मी लवकरच व्हिडिओ अपलोड करेन. PSI, STI, ASOमध्ये स्पोर्ट्ससाठी आणि हँडिकॅप पर्सनसाठी कोणकोणते पदे आहेत आणि त्यांच्यासाठी एकूण किती पदे राखीव आहेत याविषयी मी लवकरच व्हिडिओ अपलोड करेल. तुम्हाला जर काही अजून अभ्यासासंबंधित प्रश्न असतील, अभ्यास कसा करावा किंवा इतर काही तुम्हाला अभ्यास करताना अडचणी येत असतील तर मला कमेंट करून विचारा. आणि मित्रांनो, तुम्ही प्लीज या व्हिडिओला लाईक करा आणि नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि ज्या विद्यार्थ्यांना MPSCचा अभ्यास, ज्या विद्यार्थ्यांनी MPSCच्या अभ्यासाची सुरुवात केली आहे, ज्यांना PSI व्हायचं आहे, त्यांच्यासोबत आपलं चॅनल आणि हा व्हिडिओ नक्की शेअर करा. त्या एका तुमच्या शेअरमुळे त्यांना भरपूर मदत होईल.
इकॉनॉमिक्ससाठी तुम्ही रंजन कोळंबे सरांचं पुस्तक वापरा आणि त्यानंतर किरण देसले यांचं पुस्तक वाचा. पण इकॉनॉमिक्सचा अभ्यास तुम्हाला करंट अफेअर्समधून बराचसा कव्हर होईल. तो अभ्यास तुम्हाला द हिंदू या न्यूजपेपरमधून कव्हर होईल. आणि जर तुम्हाला बिलकुलच म्हणजे इंग्लिश कळतच नसेल तर लोकसत्ता हे न्यूजपेपर रेफर करा. पुढचा प्रश्न, कंबाईनच्या जागा वाढतील का? तर कंबाईनच्या जागा वाढतील का नाही याची काही माहिती नाही अजून, त्याच्यामुळे मलाही काही मी नाही सांगू शकत की जागा वाढतील का. आणि मित्रांनो, तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंट करून विचारा. IFOS विजय म्हणतात की त्याचं स्टडी प्लॅन सांगा. तर मला माहिती नाही की तुम्हाला कुठल्या परीक्षेचं नाव सांगायचं, ते शॉर्ट फॉर्ममध्ये सांगू नका. इंग्लिश ग्रामरसाठी तुम्ही बाळासाहेब शिंदे यांचं पुस्तक वाचा. जर तुम्हाला इंग्लिश काहीच कळत नसेल तर त्या पुस्तकातून सुरू करा आणि तुम्हाला थोडंफार इंग्लिश ग्रामर येत असेल तर पाल अँड सूरी यांचं पुस्तक रेफर करा. सोनाली, तुम्हाला काय हेल्प पाहिजे तुम्ही मला कमेंट करून विचारा किंवा फेसबुकवरील MPSC UPSC group पेजला लाईक करून किंवा ग्रुपला जॉईन करून तिथे सुद्धा तुम्ही मला तुमचे प्रश्न मला मेसेज करून विचारू शकता. सोनाली म्हणतात की सायन्ससाठी कोणते बुक्स स्टडी करायला पाहिजे MPSCसाठी? तुम्ही छान प्रश्न विचारला आहे. 5वी ते 12वीची शालेय पाठ्यपुस्तके जी आपण शाळेमध्ये वाचायचो आणि 8वी ते 10वीची NCERTची पुस्तके वाचा. NCERTची पुस्तके जरी इंग्लिशमधून असतील तरी ते तुम्हाला कळतील, काही प्रॉब्लेम नाही. तुम्हाला काही अडचण आली तर तुम्ही डिक्शनरीमध्ये पाहून एखाद्या शब्दाचा अर्थ बघू शकता. पण NCERTची पुस्तके वाचणं खरंच कंपल्सरी आहे. मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि नवीन आहात तर नक्की नक्की चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांसोबत आपलं चॅनल नक्की शेअर करा. मी लवकरच ॲडव्हर्टाईज विषयी आणि स्टडी प्लॅन आणि बुक लिस्टचा व्हिडिओ, PSI STI ASOसाठी लागणाऱ्या सर्व महत्त्वाच्या पुस्तकांचा व्हिडिओ मी लवकरच अपलोड करेल. आणि जर तुम्हाला राज्यसेवा पूर्व परीक्षेसाठी किंवा बाकी सर्व विषयांची पुस्तके विकत घ्यायची असतील तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, ते तुम्ही ऑनलाईन विकत घेऊन स्वतःचा वेळ वाचवू शकता. रवी म्हणतात की फिजिकल स्टँडर्ड ॲक्युरेट पाहिजे का? हो, PSIसाठी फिजिकल स्टँडर्ड ॲक्युरेट पाहिजे. मुलांना 165 सेंटीमीटर असायला पाहिजे त्यांची. जर त्यांची 164 सेंटीमीटर उंची असली तरीसुद्धा ते ॲप्लिकेबल होऊ शकत नाही. त्यामुळे ही उंची आणि मुलं आणि मुलींसाठी उंची 157 सेंटीमीटर पाहिजे. हे उंची ॲक्युरेट असणं खूप कंपल्सरी आहे. महेश केंद्रे म्हणतात की त्यांची कमेंट ॲड होत नाही आहे, तर नाही, मला तर तुमची आता कमेंट दिसली आहे, तुम्ही तुमचा प्रश्न विचारा.
अशी अविनाश येरेकर म्हणतायत की NCERTचे पुस्तकं मराठीमधून वाचले तर चालतील का? तर NCERTची पुस्तकं तुम्ही मराठीमधून वाचा, पण त्यामध्ये खूप कमी माहिती आहे. ते ॲज अ नोट्सचं पुस्तक आहे, त्यामुळे तुम्ही ते मराठीतून वाचू नका. जर तुम्हाला काहीच इंग्लिश येत नसेल, आता ऑप्शनच नाही आहे, तरच तुम्ही मराठीचं पुस्तक वाचा. ते विभोर बोटे सरांचं युनिक प्रकाशनचे पुस्तकं आहेत, NCERTचे नोट्स काढलेले, ते तुम्ही वापरा. पुढचा प्रश्न आहे, नेहा म्हणतात की वेट फिजिकल PSIसाठी काय आहे? तर PSIसाठी वजन हा क्रायटेरिया नाही आहे, फक्त उंचीच मुलींना 157 सेंटीमीटर लागते. महेश केंद्रे, तुम्ही परीक्षा देऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही ॲज अ अपियर स्टुडंट म्हणून परीक्षा देऊ शकता, पण समजा तुम्ही पूर्व परीक्षा पास केलीत तर तुम्हाला मुख्य परीक्षा देता येणार नाही. नयना म्हणतात की लिपिकसाठी निगेटिव्ह मार्किंग आहे का? राज्यसेवेच्या लिपिकसाठी निगेटिव्ह मार्किंग आहे, मेगा भरतीच्या लिपिकसाठी निगेटिव्ह मार्किंग नाही आहे. मेगा भरतीच्या क्लर्क या पदासाठी सुद्धा एक जाहिरात आली आहे, त्याचा व्हिडिओ मी लवकरच अपलोड करेल. पुढचा प्रश्न, अभ्यासक्रम काय आहे याचा व्हिडिओ मी एक लवकरच अपलोड करणार आहे. तेजस्विनी म्हणतात की CDPO बद्दल माहिती सांगा, तर मी तुमच्यासाठी CDPOचा व्हिडिओ लवकरच अपलोड करेल. पुढचा प्रश्न पाहू. कृपाली म्हणतायत की व्हॅलिडिटी सर्टिफिकेट आवश्यक आहे का? तर व्हॅलिडिटी सर्टिफिकेट खूप महत्त्वाचं आहे. तुमच्याकडे ते सर्टिफिकेट नसेल तर तुम्हाला कॅटेगरीचा फायदा होणार नाही, कारण की मागे यासंबंधीच भरपूर पास झालेल्या उमेदवारांना याविषयी भरपूर अडचणी आल्या, त्यामुळे सध्या व्हॅलिडिटी सर्टिफिकेट खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही फॉर्म भरण्याच्या आधीच काढून घ्या. तुमच्याकडे जर कास्ट सर्टिफिकेट असेल तर तुम्हाला ते लवकर मिळून जाईल, पण तुमच्याकडे फॉर्म भरण्याच्या आधीच व्हॅलिडिटी सर्टिफिकेट असणं खूप महत्त्वाचं आहे. आणि फॉर्म भरत असताना तुम्ही तुमचे एज्युकेशनल क्वालिफिकेशन व्यवस्थितपणे टाका. तुमची उंची पुन्हा एकदा मोजून आणि मग तिथे ॲड करा. जर तुम्हाला PSI व्हायचं असेल तर तुम्ही जर समजा चुकीची उंची टाकली तर त्याचं तुम्हाला खूप नुकसान होऊ शकतं. किरण गोरे म्हणतात की 12वीच्या बेसिसवर सरकारी एक्झाम देता येतात का? 12वीच्या बेसवर देता येतात, पण त्यासाठी कुठली पदे आहे याचा मी लवकरच एक वेगळा व्हिडिओ अपलोड करेल. विशाल वाघ, प्रिलिमसाठी स्टडी प्लॅनचा व्हिडिओ मी यापूर्वी चॅनलवरती अपलोड केला आहे. त्या व्हिडिओचं नाव आहे PSI STI ASO study plan. Indian forest service study plan. Vijay म्हणतात की त्याचा स्टडी प्लॅन हवा आहे, तर ठीक आहे, मी लवकरच तो व्हिडिओ अपलोड करेन. तुम्हाला जर IFSची एक्झाम द्यायची असेल तर त्याचे फॉर्म 17 फेब्रुवारीपासून, सॉरी 19 फेब्रुवारीपासून येणार आहेत, तेव्हा तुम्ही भरू शकता.
श्याम वानखेडे म्हणतात की नॉन क्रिमिलियर नसेल तर फॉर्म भरता येतो का? तर नॉन क्रिमिलियर नसेल तर फॉर्म भरता येत नाहीत, मग तुम्हाला ओपन कॅटेगरीमधून फॉर्म भरावा लागेल. प्राजक्ता म्हणतात की मॅथ्ससाठी कोणती पुस्तके वापरायची? तर मॅथ्ससाठी तुम्ही सुजित पवार यांचं आणि मिलिंद शिंदे यांचं पुस्तक घ्या. हे युनिक प्रकाशन आणि दीपस्तंभ प्रकाशनचं पुस्तक आहे. आणि रिझनिंगसाठी RS Agarwal यांचे वर्बल व नॉन वर्बल रिझनिंग हे पुस्तक रेफर करा. PSIसाठी फिजिकल असतं का? तर हो, PSIसाठी फिजिकल असतं आणि त्याचबरोबर PSIसाठी इंटरव्ह्यूसुद्धा असतो. PSIची परीक्षा ही 3 टप्प्यामध्ये होते. तुम्ही फिजिकल क्रायटेरिया क्वालिफाय झाला तर तुम्हाला हे द्यावी लागते, म्हणजे ग्राउंड द्यावं लागतं, फिजिकल द्यावं लागतं. पुढचा प्रश्न पाहू. Combined exam मध्ये अनिकेत म्हणतात इंडियन जिओग्राफी येते का? त्यावरती खूप कमी प्रश्न विचारले जातात, पण तुम्हाला जर तुम्ही फ्रेशर आहात तर त्याचा जास्त अभ्यास करू नका, महाराष्ट्राच्या इतिहासावरतीच भर द्या. आणि जर तुम्ही पूर्वीपासून अभ्यास करताय तर तुम्ही थोडंफार वाचायला काही हरकत नाही, पण त्याचं तुम्ही रिव्हिजन करणं महत्त्वाचं आहे. PSI age लिमिटचा व्हिडिओ, म्हणजे तिन्ही पदांसाठी एज लिमिटचा व्हिडिओ मी सेपरेट व्हिडिओ अपलोड करणार आहे. त्या व्हिडिओमध्ये मी एज लिमिटविषयी सर्व माहिती सांगेल. मेन्सच्या वॅकन्सीज इन्क्रीज होणार का? आत्ता आपण काही सांगू शकत नाही. जर जागा वाढल्या तर त्यासंबंधी मी लवकरच व्हिडिओ अपलोड करेल. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया. Thanks for.